काल महाशिवरात्री व महिला दिन मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. पनवेल शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने देखील महाशिवरात्रीनिमित्त सर्व भाविकांना 100 किलो खिचडीचे वाटप सामाजिक कार्यकर्त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सौ पूजा मोहन यांनी मोठ्या भक्तिभावाने केले. यावेळी सर्व शिवभक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला. तसेच दिवसभर भजनी मंडळी भक्तिमय वातावरणात हर हर महादेवाचे नामस्मरण करत होते. या स्तुत्य उपक्रमास विशेष उपस्थिती पनवेल शहराध्यक्ष महानगर तथा प्रवक्ता महाराष्ट्र राज्य योगेश चिले, वदिथा महाप्ती, नंदा सगोरिया, शुभांगी महत्रे, प्रेरणा भावे, मनीषा अभंग, रायगड महिला सेना सौ वर्षा पाचभाई सह इतर पदाधिकारी आणि महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. तसेच यावेळी पूजा मोहन यांनी महिला दिन विशेष ह्या पद्धतीने साजरी करत असताना पाहता त्यांचे सर्वत्र कौतुक होत त्यांची पाठ थोपटली जात आहे. अशा सामाजिक कार्याला नेहमी सोबत राहू असे त्यांच्या सहकाऱ्यांनी यावेळी बोलताना सांगितले.
नमस्कार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आज इथे पूजा मोहनताईंनी जो महाशिवरात्री निमित्त आज सगळ्या महिलांना आणि महिला दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी हे पुष्पगुच्छ छोटंसं का होईना आणि आपलं कार्ड जे दिलेलं आहे, तर तिथे प्रश्न जेव्हा जनतेला पडतो तेव्हा मनसे ही नेहमी धावून गेलेली आहे आणि खळखटात या माध्यमातून काम करते आहे सदोदित. आणि त्या नियोजनाच्या माध्यमातून आज आपली मनसैनिक सौ पूजा मोहन यांनी आज हे स्टिक करून जे गुलाब पुष्प प्रत्येक महिलेला आदर म्हणून येणाऱ्या महाशिवरात्रीच्या पर्वावर जे काही दिलेलं आहे तर ते अतिशय यथोचित त्यांचंही मी स्वागत करते. आणि येणाऱ्या सगळ्या महिलांचं या ठिकाणी जे काही स्टिक दिलेलं आहे, स्टिकर दिलेलं आहे त्यांनी, जेव्हा जेव्हा महिलांना प्रश्न उभे होतील त्या त्या वेळेला त्या महिला न घाबरता त्यांच्याकडे हा कॉन्टॅक्ट जो नंबर दिलेला आहे या स्टिकरमध्ये, तर त्या कॉन्टॅक्टवर कॉन्टॅक्ट करून त्या त्यांचे प्रश्न सोडवण्यास सुलभ अगदी सहज तयार होतील अशा या पूजा मोहन त्यांचंही मी खूप खूप स्वागत करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.